श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सूत शौनकादिक मुनींना सांगतायत, मुनींनो, महर्षी व्यास वारंवार शुकाचार्यांना गृहस्थाश्रमात राहण्याची महती सांगत होते. गृहस्थाश्रमात राहावं असे वारंवार प्रयत्न करत होते. हे सगळे प्रयत्न ऐकून शुकाचार्य आपल्या बाबांना म्हणाले, बाबा, नाहं गृहं करिष्यामि दुःखदं सर्वदा पितः वागुरा सदृशं नित्यं बंधनं सर्वदेहिनाम. बाबा, एकंदरीत सांगू का, सर्वथैव दुःखाने भरलेला हा गृहस्थाश्रम मी मुळीच करणार नाही. सर्व शरीरधारकांना हा फासच आहे. द्रव्याच्या चिंतेत असणाऱ्यांना कसलं सुख? निर्धन मनुष्य स्वतःच आप्तांकडून पीडित होतो. ज्याच्याजवळ द्रव्य आहे तोही दुःखी, कारण ते द्रव्य त्याला सांभाळायचं आहे. आणि ज्याच्याजवळ द्रव्य नाही त्याला आपले आप्तच पीडा देतात. तसाच विचार केला तर जसा निरपेक्ष भिक्षुक हा सुखी असतो तसा इंद्रही नाही. खरंय मंडळी, म्हणून तर आदरणीय गंधे महाराज म्हणायचे, जिसको कछु नहीं चाहिए वही शहेनशहा. ज्याला काही नको इंद्रापेक्षा तो मोठा आहे. इतरांचा विचारही करता येणार नाही. तपश्चर्या करणाऱ्यांना पाहून इंद्रा हेवा वाटून दुःखी होतो आणि त्यांना विघ्न करतो. ब्रह्मा सुखी नाहीच. लक्ष्मीचे स्वामित्व मिळूनही विष्णूला राक्षसांबरोबर नेहमीच युद्ध करावं लागतं. अत्यंत सुखी असणार कोण आहे? तपश्चर्या करीत असूनही शंकराला दैत्यांबरोबर लढावंच लागतं, म्हणून तोही दुःखी. धनवान आला तर सुखाची झोप मिळत नाही. तेव्हा हे भाग्यवान बाबा, मी तुमचा औरसपुत्र असताना जाणून बुजून मला या भयंकर अशा दुःख संसारात का ढकलता?
यात सर्वत्र दुःखच आहे. पहा, आधी गर्भवासातलं दुःख, नंतर जन्माला येताना दुःख, म्हातारपणाचं दुःख, पुढे पुन्हा मरणाचं दुःख. हं? जन्म दुःखम जरा दुःखम दुःखं च मरणे तथा गर्भवासे पुनर्दुःखम विष्ठामूत्रमये पितः तस्मादतिशयं दुःखम तृष्णालोभसमुद्भवम यांच्या यान परमं दुःखम मरणादपि मानद. सांगा मला, कुठे दुःख नाही? समाधान ज्याच्याजवळ आहे तोच सुखी आहे. असमाधानाचं दुःख सगळ्यात मोठं. ब्राह्मणांना बुद्धिबल असताना सुद्धा याचना करावी लागते. दुःख रोज मरणाप्रमाणे हे दुःख याचनेचं. सर्व वेदशास्त्र शिकूनही पैसेवाल्यांपुढे स्तुतीस्तोत्र गावी लागतात. दोन कंदमुळांनी किंवा फळांनी पोट भरत असतं तर मग चिंता तरी कशाची? आणखीनही एक गोष्ट पहा की बाबा, पत्नी, मुलं, सुना, नातवंड हा पसारा वाढवला की त्या सर्वांना पोसायची चिंता, पुन्हा दुःखच. या सर्व खटाटोपात अद्भुत सुख कुठं दिसतं बाबा? तेव्हा तुम्ही मला सर्व सुखांचे जे मूळ आहे असे ते योगशास्त्र आणि ज्ञानशास्त्र सांगा. कारण कर्मकांडाबद्दल मला खरोखरच कोणतंही आकर्षण नाही. उलट प्रारब्ध, संचित आणि क्रियमान अशा तिन्ही प्रकारच्या कर्मांचा नाश कसा होईल ते मला सांगा. ते मला ऐकायची इच्छा आहे. अहो, स्त्री ही एखाद्या जळवेप्रमाणे रक्त शोषून घेते तरी तिच्या मोहामध्ये अडकलेला पुरुषाला ते जाणवत नाही. कपटपूर्ण भाषण करून धन आणि मनाचं ती हरण करते, तर संभोग करून ती वीर्य हरण करते. मग तिच्यासारखा दुसरा चोर कुणी नाही. पण दैवानेच ज्याच्या निद्रा सुखाचा नाश करण्याचं ठरवलंय तो मूर्ख का त्या स्त्रीचा स्वीकार करील? तथापि यातून दुःखाचीच प्राप्ती होते, सुखाची केव्हाही नाही. माझ्या दृष्टीने मंडळी, याच्यात स्त्रीला दोष दिलेला नाही आहे, पण स्त्री, प्रपंच, मोह याबद्दल शुकाचार्यांची वृत्ती कशी होती वारंवार याचं वर्णन मात्र केलेलं आहे. गृहस्थाश्रम तर धन्य आहेच आहे, करावाच लागणार आहे आणि सगळ्यांना एवढी वैराग्यवृत्ती प्राप्त होणं शक्य नाही. बरं, अशी वैराग्यवृत्ती प्राप्त असली तर कल्याण तरी होईल, पण ते इकडेही नाही तिकडे नाही, धोबी का कुत्ता घर का ना घाट का अशी अवस्था होऊ नये म्हणून आपण प्रपंचातच बरे. पण त्यांची वृत्ती, त्या वृत्तीने ते विचार करत होते, ते बघत होते की खरंच आहे या सगळ्या गोष्टी जर स्त्री हरण करती मग कशा करता मी लग्न करू?
हे मुलाचं सांगितलेलं ज्ञान ऐकल्यानंतर व्यास आणखीनच दुःखी झाले. त्यांच्या डोळ्यात आसवं दाटून आली, शरीरात कापरं भरलं आणि मन उदास झालं. ती त्यांची अवस्था पाहून शुकाचे डोळे विस्फारले. तो म्हणाला, आहा, केवढे हे मायेचे सामर्थ्य बाबा. वेदांचा कर्ता आणि सर्वज्ञ असा हा विद्वान सुद्धा मायेने मोहिला गेला. याला सुद्धा मोह घालवणारी ही माया तरी कोणती आहे? ती खरोखरीच अजिंक्य आहे. पुराणांचा जो वक्ता, भारताचा निर्माण करता आणि वेदांची विभागणी करणारा व्यास, तो सुद्धा मोहवश झाला. तर ब्रह्मा, विष्णू, महादेव यांनाही शरण आणणारी जी देवी जगाला भुलवते तिलाच आता मी शरण जातो. तिच्याच मोहातनं अडकणारा त्रैलोक्यात कोणीच मला मिळत नाहीये. काय हे बळ आणि काय तिची प्रशंसा करावी तेवढी कमी आहे. तिने बघा सगळ्यांना आपल्या ताब्यात घेतलंय. हा माझा पिता विष्णूंचा अंश अवतार, तरीही तो सुद्धा एखाद्या फुटलेल्या जहाजातील व्यापाऱ्यासारखा दुःखाच्या महासागरात सापडून निराश झालाय. हा एखाद्या सामान्य माणसासारखा अश्रू ढाळीत बसलाय. केवढं या मायेचं सामर्थ्य, ते विद्वानांना सुद्धा निवारण शक्य नाही. आता मी त्या मायेला शरण जातो. खरं पाहिलं तर हा कोण, मी कोण कुठला, आणि या पंच महाभूतात्मक शरीराबद्दल पिता व पुत्र ही वासना तरी कसली? खरंच आहे, या बलाढ्य मायेने व्यापून टाकल्यामुळे हा कृष्ण द्वैपायन द्विज रडतोय. सुतांची स्वारी म्हणती, अशा प्रकारे दिव्य विचार शुकाचार्य करतायत. शौनकादिक मुनींनो, हा त्यांचा विचार सुरू होता. हा त्यांचा विचार सुरू असताना सर्व कारणांची मूळ कारणरूप असणाऱ्या व सर्व देवांची व ब्रह्म्याची जननी असणाऱ्या त्या देवीला मनोमयी शरण जाऊन तो अरणी संभव शुक दुःख सागरात बुडालेला आपल्या पित्याला सांगू लागला. तो म्हणायला लागला, बाबा अहो, तुम्ही स्वतः इतरांना ज्ञानदान करणारे असून एखाद्या सामान्य मनुष्यासारखे शोक का करताय? आज मी तुमचा मुलगा आहे, पण पूर्वजन्मात मी कोण होतो कोणास ठाऊक? तुम्ही कोण होते, मी कोण होतो? हा भ्रम आपल्याला का व्हावा हे कळत नाहीये. धैर्य धरून विचार करा आणि निष्कारण दुःखी होऊ नका. हे सर्व मायामोहाचे जाळ आहे, हे ओळखून दुःख दूर करा. भूक तहान ही भोजन आणि पाणी यांनी शमते, पुत्रदर्शनाने नाही. सुगंधापासून नाकाला आणि श्रवणापासून कानांना सुख मिळतं. स्त्रीपासून काम सुख होतं, कामतृप्ती होती. पण मी पुत्र तुम्हाला काय देणार आहे?
बाबा अहो, अजिगर त्याने स्वतःचा मुलगा यज्ञात बळी देण्याकरता हरिश्चंद्राला पैसे घेऊन विकला. धन हेच सर्व सुखांचं साधन आहे, म्हणून सुखाची इच्छा असणाऱ्यास धनच मिळवा. मी पुत्र काय सुख देणार आहे, तुम्ही धनाने तरी सुख मिळवा. तुम्ही दैवज्ञ आहात म्हणून ज्ञानाचा उपदेश देऊन मला जागृत करा, म्हणजे मी गर्भवासाच्या भीतीपासून मुक्त होईल. हे पापरहित पिता, एक तर या कर्मभूमीवर मनुष्याचा जन्म दुर्मिळ आहे, त्यातूनही उत्तम कुळामध्ये म्हणून जन्माला येणं आणखीन दुर्लभ आहे. पण मी बद्ध आहे ही जाणीव माझ्या चित्तामधून काही केल्या जात नाही. वृद्धांनाही सोडता न येणारी ही बुद्धी संसारी वासनांच्या जाळ्यात गुंतून राहिली आहे. बाबा, मला ज्ञान पाहिजे. सुतांची स्वारी म्हणतीये, संन्यास धर्माकडे ओढ असलेल्या त्या महाबुद्धिमान पुत्राचे बोलणे ऐकून शांतपणाने व्यास म्हणाले, बाळा, असं जर तुला वाटतं तर मग तू मी रचलेले भागवत वाच. ते फार मोठे नाही आणि अत्यंत पवित्र आहे. पाच लक्षणांनी युक्त अशा त्या श्रेष्ठ पुराणाचे बारा स्कंद आहेत आणि माझ्या मते सर्व पुराणांमध्ये ते सर्वोच्च स्थानी आहे. सत्य असत्य याचं ज्ञान त्याच्या श्रवणाने होतं, म्हणूनच तू त्याचं पठण कर. जेव्हा विष्णू बालरूपात वडाच्या पानावर पहुडला होता आणि मला असा बाळरूप कुणी केलं, कोणत्या वस्तूपासून व कोणत्या कारणासाठी केलं, अशा विचारचक्रामध्ये जेव्हा तो सापडला असताना त्याच्या शंकांचं समाधान करण्यासाठी देवीनी एका श्लोकाचा अर्धा भाग त्याला ऐकवला. तो भाग असा आहे, सर्वं खल्विदमेवाहं नान्यदस्ति सनातनम. सर्व काही जे आहे ते मीच आहे आणि माझ्यापेक्षा वेगळं असं सनातन दुसरं काही नाही. ही वाणी ऐकून विष्णू पुन्हा विचार करू लागले, कोण बरं हे बोलला असावं? पुरुष, स्त्री किंवा षंढ यापैकी कोण हे मला कसं कळल? अशा प्रकारे त्यांचं चिंतन चालू असताना ती चतुर्भुज शांता भगवती हातामध्ये शंखचक्र गदा कमल श्रेष्ठ हत्यार धारण केलेली अशा कल्याण रूपाने प्रगट झाली. तिच्या अंगावर तेजस्वी वस्त्र, तेजस्वी अलंकार होते. तिच्या भोवती तिच्यासारख्या सेविका होत्या. ती महालक्ष्मी मंद मंद हास्य करत होती. तिला त्या महासागरावर अधांतरी उभी राहिलेली पाहून विष्णू परमात्मा सुद्धा थक्क झाले. तिच्या अवतीभोवती रती, भूती, बुद्धी, मती, कीर्ती, स्मृती, धृती, मेधा, स्वधा, स्वाहा, भूक, झोप, दया, गती, तुष्टी, पुष्टी, क्षमा, लज्जा, जृंभा, तंद्रा अशा अनेक शक्ती उभ्या होत्या. सर्वांच्या हाती उत्कृष्ट शस्त्रास्त्र होती. अंगावर तेजस्वी अलंकार, मंदारमाळा, मोत्यांचे हार होते. अशा प्रकारे त्यांना पाण्यावर पाहून विष्णूंना फार मोठं नवल वाटलं आणि ते विचार करू लागले की या महासागरात हे वडाचे झाड कसे काय उगवले.
मला बालरूप देऊन कुणी झोपवलं? या सर्व स्त्रिया कुठून आल्या? ही माझी आई आहे, कुणाची अनिवार्य अशी जादू आहे किंवा कुणी देवता आहे? आता काय करावं, कुठं जावं की असंच मुकाट्याने पडू राहावं, काहीच कळेना. अशा अवस्थेमध्ये विष्णू परमात्मा होते. त्या विष्णू परमात्म्यांना अलौकिक ज्ञानाची प्राप्ती कशी झाली आणि कशा प्रकारे ते या भ्रमातून बाहेर आले आणि त्यांना हे तत्व कसं कळालं हे पण तुला सांगेल. ते कोण सांगेल? श्रीमद भागवत सांगेल. तू त्याचा अभ्यास कर. अशा प्रकारचा उपदेश व्यासांनी केला आणि पुढे काय झालं उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.